मला फक्त माझ्याबद्दल काही असेल म्हणजे माझ्या प्रश्नाची मला या, या निवडणुका झाल्यानंतर अनेक राजकीय पक्षाचे लोक आपलं आपलं मत व्यक्त करतात त्यांची त्यांची भूमिका मांडतात प्रत्येकाला लोकशाहीमध्ये आपलं मत व्यक्त करायचं भूमिका मांडायचा पूर्ण अधिकार आहे त्याच्यात कुठली टीका टिप्पणी त्यांनी केलेल्या गोष्टीला मला करायची नाही फक्त विकासाच्या बद्दल मी लक्ष घातलेलं आहे विकास करत आपल्या जिल्ह्याला आपल्या राज्याला कसं अधिकची मदत करता येईल कसा महत्वाची काम मार्गी लागतील आणि याच निमित्तानं पुन्हा नव्या उमेदीनं येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या समोर आम्हाला महायुतीला जाता येईल त्याबद्दलचा माझा पहिलं चिंतन झालं मला चिंतनाची गरज नसते राज्यसभा निवडणुकीवर हे दादाचं फोटो आहे तुम्ही काय होत सध्या एक मिनिट आता तुम्ही प्रश्न विचारला एक कुठल्याही पद्धतीनं तुम्हाला याच्यातलं काही माहिती नसतं मस्तपैकी बातम्या पेरण्याचं काम तुम्ही करता तो तुमचा अधिकार आहे पण स्वतः भुजबळांनी काल सांगितलं मी याच्यामध्ये नाराज नाही प्रफुलबाईंनी सांगितलं ना? तटकर्यांनी सांगितलं तरी देखील काही जण मग आमचे विरोधक असतील किंवा आमचे फार जवळचे मित्र असतील हे आमच्या फार विचार करतात असे त्यांनी अशा बातम्या टिकवलेल्या आहेत त्या बातम्यात तसूभर देखील तथ्य नाही त्याबद्दलचा निर्णय पार्लमेंटरी बोर्डाने तिथं बसून त्या ठिकाणी घेतला आणि काल फॉर्म भरलेला होता फॉर्म भरताना देखील तिथं एक दुःखद घटना घडली अतिशय जवळचे देवेंद्र फडणवीस साहेबांची व्यक्ती होती काळे अमोद त्यांचं दुःखद निधन झालं आणि त्यांचं का कशाला तरी त्यांना काल नाशिकला जायचं होतं दोन तीन दिवस ते त्याच्या दुःखात आहे आणि त्याचबरोबर एकनाथ रावांना मी आदल्या दिवशी रात्रीच वर्षावर भेटलेलो होतो त्यांना सांगितलं की आज रात्रीपर्यंत किंवा उद्यापर्यंत आमचं उमेदवाराचं नाव ठरेल आम्ही सगळेजण जाऊन तो फॉर्म भरणार आहे मी काही सगळ्यांना त्या फॉर्म भरायला जावं असं काही मला वाटत नाही म्हणजे हरकत नाही महायुती तर बरोबर आहेच त्याच्यावर तुम्ही जाऊन फॉर्म भरा तरी देखील बातम्या लावल्या अरे राष्ट्रवादीच होती शिवसेना शिंदे गट नव्हता भाजप गट नव्हता मी जर त्यांना बोडवलेलंच नव्हतं जर एक घटना घडलेली असताना दुःखात असताना आपण चला चला फॉर्म भरायला चला असं म्हणणं मला योग्य वाटलं नाही आणि निवडणूक बिनविरोध होणार होती कारण एकीकडे एक दोनशे मतं होती आणि एकीकडे एक काही सत्तर पंच्याहत्तर मतं होती त्याच्यामुळं आम्ही आपला गेलो आमचे प्रमुख लोक फॉर्म भरताना प्रफुल पटेल भुजबळ साहेब सुनील तटकरे आणि नरहरी जिरवाड कारण चौघांनाच आतमध्ये एंट्री असते त्या चौघांनी उमेदवारांनी अर्ज भरला आता बातमी आली की स्क्रुटनी मध्ये अर्ज मंजूर झालेला आहे आता माघार घ्यायची वेळ आहे त्यावेळेमध्ये जर उमेदवारांनी नाही माघार घेतली तर ते बिनविरोध आले असं समजायला हरकत नाही खूप टीका टीका होते या एक मिनिट मी कुणी काय टीका करावी हा ज्याचा त्याचा अधिकार आहे मला त्याबद्दल काही बोलायचं नाही मी जे काही तुम्हाला सांगितलेलं आहे सांगून झालंय धन्यवाद